तर नवी मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. कुर्ला स्थानकामध्ये पाणी साचलं होतं. हार्बर रेल्वे सेवा त्यामुळे विस्कळीत झाली होती. वाशी रेल्वे स्थानकामध्ये प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली. कुर्ला स्थानकामध्ये पाणी साचलं होतं, त्यामुळे हार्बर रेल्वे सेवा ही विस्कळीत झाली होती. तर वाशी रेल्वे स्थानकामध्ये प्रवाशांची गर्दी पाहायला मिळाली.
सकाळी 6पासनं आम्ही खारघर स्टेशनला उभं होतो, तेव्हापासनं आम्हाला कशी तरी वाशीला येणारी एक ट्रेन मिळालेली. आता 7पासनं आम्ही वाशीला उभं आहोत, पण आम्हाला एकही ट्रेन नाही मिळाली आणि दुय्यम व्यवस्था पण काही केलेली नाही आहे. त्यामुळे सगळे प्रवासी थक्क झालेले, परेशान आहेत. ऑफिसला पण जाणं जरुरी आहे, ड्युटीला जाणं सगळ्यांनाच जरुरी असतं. पण बघूयात आता काही दुय्यम व्यवस्था झाली तर ठीक आहे.
मी पनवेलला राहायला आहे. तर पनवेल वाशी CST गाडी न लागता वाशी गाडी लागली, तर वाशीला येऊन मी इथे थांबलेलो आहे. मला एक पाऊण तास झाला, अजून गाडी CSTसाठी नाही आहे. काल पण मेगा ब्लॉक होता, काल पण पूर्ण दिवस बंद होती ट्रेन, आज पण बंद आहे. पब्लिकने कसं जाणार कामावरती?
हां, बराच आम्ही 5:30 पासून घरातून निघालेलो आहे, परंतु सकाळपासून ट्रेन नाही. पुढे सांगितलं जाते वाशीपर्यंतच गाड्या जात आहे आणि मानखुर्दच्या पुढे भरपूर पाणी भरलेलं आहे. त्यामुळे आता मी शाळेत शिक्षक आहे, शाळेत कळवलेलं आहे, परंतु दुसरा कोणताही मार्ग या ठिकाणी इकडे नाही, जायची खूप अडचण होते.